नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण IBPS मार्फत अलग अलग पदासाठी मोठ्या प्रमाणात जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी थोडक्यात या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहताय की दिलेला आहे जाहिरात क्रमांक दिला आहे आणि त्यानंतर एकूण जागा दिल्या आहेत 13,217, अशा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. त्या मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की ऑफिस अटेंडंट याच्या एकूण जागा दिलेल्या आहेत 7,972, म्हणजे याला आपण मल्टीपर्पज असे वगैरे म्हणू शकतो. त्यानंतर ऑफिसर स्केल 1च्या असिस्टंट मॅनेजर जागा आहेत 3,907 जागा. अशा प्रकारे या ठिकाणी बरेच पद दिलेले असून या ठिकाणी एक नंबर म्हणजे शेवटचं पद आहे 10 नंबरचं ऑफिसर स्केल 2 याच्या 199 अशा एकूण 13,217 जागेसाठी या ठिकाणी याड निघालेली आहे. याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी पाहता की पदक्रमांक 1साठी कोणत्याही शाखेतील पदवी, पदक्रमांक 2साठी कोणत्याही शाखेतील पदवी, म्हणजे तुम्ही एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर पदक्रमांक 3साठी आहे 50% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी, सोबतच तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी ही माहिती दिलेली असून जर का तुम्ही यामध्ये बसत असाल तर तुम्ही अवश्य पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहता की तुम्ही वयाची अट दिलेली आहे, पदानुसार या ठिकाणी दिलेली आहे. पदक्रमांक 1साठी 18 ते 28 वर्ष, पदक्रमांक 2साठी 18 ते 30 वर्ष आणि 3 ते 9साठी 21 ते 32, त्यानंतर पदक्रमांक 10साठी 21 ते 40. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये असाल SC SC OBCला 5 वर्ष सूट आहे, SC आणि STला आणि OBCला 3 वर्ष. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की फी स्ट्रक्चर, फीस तुम्हाला OBC आणि जनरलला 850 रुपये फी आहे आणि SC ST PWD ex-man यांना 175 रुपये या ठिकाणी फी आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती दिलेली असून जर का तुम्हाला PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 21 सप्टेंबर 2025. तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर याची पूर्वपरीक्षा दिलेली आहे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दिलेली आहे. त्यानंतर मुख्य परीक्षा आहे डिसेंबर 2025मध्ये.
त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या साईटवर यायचं आहे. या साईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही या साईटवर येऊ शकता. आता या ठिकाणी तुम्हाला या साईटवर आल्यावर तुम्हाला या 6 स्टेपमध्ये हा फॉर्म तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. एक आहे बेसिक इन्फॉर्मेशन, त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर. या ठिकाणी फोटो तुम्हाला लाईव्ह पण घ्यायचा आहे. त्यानंतर आहे अदर डिटेल्समध्ये, त्यानंतर या ठिकाणी प्रिव्हियसचं ऑप्शन येणार आहे, तुम्ही जे माहिती भरली असेल ते. त्यानंतर या ठिकाणी अपलोडमध्ये तुम्हाला थंब डिक्लेरेशन आणि 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी पेमेंट केल्यावर तुम्हाला या ठिकाणी तुमचा फॉर्म पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी 6 स्टेपमध्ये हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरताना सर्वप्रथम बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये या ठिकाणी फर्स्ट नेम टाकायचं आहे. त्यानंतर इकडे कन्फर्म फर्स्ट नेम, त्यानंतर सेम प्रोसेस खाली मिडल नेम, त्यानंतर कन्फर्म मिडल नेम, त्यानंतर इकडे लास्ट नेम, त्यानंतर कन्फर्म लास्ट नेम. अशा प्रकारे या ठिकाणी फुल नेम ऑटोमॅटिकली येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, इकडे कन्फर्म मोबाईल नंबर टाकून जर का तुमच्याकडे एखादा अल्टरनेट नंबर असेल तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर इकडे तुम्हाला जीमेल टाकायचा आहे. तुमच्याकडे जीमेल ID असेल व्हॅलिड तोच या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी तुमचा जीमेल IDमध्ये जो प्रकार असेल तो प्रकार तुम्ही निवडू शकता. त्यानंतर इकडे कन्फर्म इकडे ईमेल ID टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चर टाकून तुम्हाला शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे शो आणि नेक्स्ट केल्यावर या ठिकाणी तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर या ठिकाणी तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करण्यासाठी तुम्हाला चूज फाईल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह फोटोसुद्धा घ्यायचा आहे. लाईव्ह फोटो घेण्यासाठी तुम्हाला कॅप्चर फोटो या ऑप्शनला क्लिक करून या ठिकाणी कॅमेरा ओपन होणार आहे. तो कॅमेरा साहाय्याने तुम्हाला या ठिकाणी तुम्ही फोटो अपलोड करू शकता किंवा तुम्हाला या बारकोडला स्कॅन करून तुमच्या मोबाईलवर एक लिंक येणार आहे, ते लिंक ओपन करूनसुद्धा या ठिकाणी तुम्ही लाईव्ह फोटो घेऊ शकता. त्यानंतर अशा प्रकारे लाईव्ह फोटो घेतल्यावर तुम्हाला खाली एकदम या ठिकाणी I agree ऑप्शनला कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचे एक सिग्नेचर या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर हे लाईव्ह फोटो सोबतच एक ऑफलाईन फोटो आणि सिग्नेचर अपलोड केल्यावर या ठिकाणी दोन्ही चेकबॉक्सला क्लिक केल्यावर नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे.